वैष्णवासी जया वर्णिता प्रेमाला चित्ता नमस्कार माझा शांती ब्रह्म एकनाथा. प्रभू रामचंद्र
भगवान की जय, हनुमान महाराज की जय, महाराज की जय.
हनुमान शांती ब्रह्म एकनाथ.
सीतेचे आधी कोठे गमन, शुद्धी केल्या मग आगमन, वाळी वदा लागी जाण, व्यवधान तव नाही.
या ठिकाणी असणारे प्रभू रामचंद्र सांगतात, अरे सीता जरी तुम्ही या ठिकाणी घेऊन आला, सीतेकडे निस्ता तर पापणी सुद्धा उचलून बघणार नाहीये. जर बघितलं तर मला ते निंदे त्या ठिकाणी ठरणार आहे. म्हणून या ठिकाणी असताना जे मैत्रीत्व आहे, जे सख्यत्व केलंय, अरे त्याचं कार्य करायचं. अरे ज्या त्याच्या शत्रुनात्र वालीनं त्या ठिकाणी त्याची दाराहरण केली, राज्यहरण केलं, अगोदर त्या वालीचा निपांत करून राजा सुग्रीवाला अगोदर त्या ठिकाणी असताना राज्य कारभार देईल. आणि त्यावेळेस असताना माझं कार्य नसता तो कार्य माझं स्वतःच कार्य हे सर्व असताना त्या ठिकाणी निंदे असे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असताना बोलतात. बोला,
आधी साधीन मित्र कार्यार्थ, मग शोधनी आधीन सीता, धनुष्य बाण घेणी आता, वाळी वधारता निघाला.
हे मला अगोदर माझ्या कार्याची गरज नाहीये, त्या सीतेची गरज नाहीये. अरे ज्या अर्थात तरी राजा सुग्रीवा तुझी पत्नी त्या ठिकाणी असताना दाराहरण केली आहे, अरे त्या तऱ्या वालीचा हातामध्ये धनुष्यबाण घेऊन त्या वालीचा तरा निपांत करेल असे प्रभू रामचंद्र बोलतात.
सुग्रीवा ऐक सावधान, जेने केले तुझे दार हरण, त्या वाळीचा घेईन प्राण, तीक्ष्ण बाण सोडणी.
हरण ए सुग्रीवा, अरे ज्या शत्रूला तरी तुझी त्या ठिकाणी दारा तरी पत्नी हरण केली आहे, अरे त्या शत्रूचा तर हातामध्ये धनुष्यास्त्र बाण घेईल, धनुष्याला त्या ठिकाणी गुण लावून त्याचा नयना छेद करील असे प्रभू रामचंद्र तरी राजा सुग्रीवाला बोलतात. हा
माझे बाणाती तिखट, मंत्रोनी मारीन चदट, तेने वाळीचा छेदनी कंठ, करीन चपाट बाण्या एके.
हा ए अरे एवढंच नाहीये, तुझी दाराहरण केली आहे, तुझी दाराहरण केली म्हणजे मला आनंद आहे का नाहीये? दुःख आहे.
आणि त्याचा एका बाणामध्ये असताना म्हणले काय करी, बाण सोडून त्याचा नायनाट करेल. आणि नंतर म्हणले असताना तरच मला त्या ठिकाणी असताना प्रभू रामचंद्र मी शास्त्र मित्राचं कार्य केल्याशिवाय या ठिकाणी गप बसणार नाही रे सुग्रीवा. प्रभू रामचंद्र बोलतात हा,
वज्रे आणि तला पर्वत जैसा विकुरे पृथ्वी आत तैसा वाली वज्र येत रुधिरोक्षत देखसी.
ए सुग्रीवा, याला काय टाइम लागू देणार आहे का? नाहीये. अरे एका बाणामध्ये नायनाट करीन, रक्त सुद्धा त्या ठिकाणी अस्त्र फटफडावा काय लागेल, त्याचा शिरछेद केल्याशिवाय राहणार नाहीये. अशी क्रोधामध्ये असताना त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असतरे आणि सुग्रीव राजाला बोलू लागले, वाळवीची बोला
क्रोधला देखोनी श्री रघुनाथा सुग्रीवे चरणी ठेविला माता.
माताय.
वाळीचे अति पुरुषार्थ सावधानता अवधारी.
पण अशा प्रकारे प्रभू रामचंद्रला क्रोध आला, वालीविषयी क्रोध आला. प्रभू रामचंद्राचा क्रोध असताना त्या ठिकाणी अनावर झाला. सुग्रीव असताना त्या ठिकाणी सुग्रीवाने प्रभू रामचंद्राच्या असणाऱ्या पायावर मस्तक त्या ठिकाणी का अरे निश्चित आता असणाऱ्या वालीचा नायनाट असणारे प्रभू रामचंद्र केल्याशिवाय राहणार नाहीये. अशा प्रकारची असणारी अवस्था या ठिकाणी नाथ राय सांगतात. हा
अरुणोदया पूर्वी झालं अविश्रमे श्रमे विन सप्त समुद्री करी स्नान अर्ध क्षण न लागता.
ए अरे या ठिकाणी काय लागणार आहे? अर्धा क्षण सुद्धा त्या ठिकाणी लागणार नाही. हा? तर सर्व तरी त्याची होळी त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे हा
वालीचा व्यास्य पर्वत सवेग टाकी गगनात वाम हात्या स्वय झलीत शतानुशत गिरीवर.
हो, पण त्या ठिकाणी असत अरे त्या तर वालीचा रथ, अरे या ठिकाणी असतं काय एक अर्धा क्षण सुद्धा लागणार नाहीये. हा? अरे किती ते पर्वत आहे, त्या पर्वतावर सुद्धा असतं त्या ठिकाणचे असतं काय खरी कुठे जाऊ दे ना त्याचा असतं जसे का पर्वत असणारे हातामध्ये झेलतात चेंडू सारखे, अरे त्याचा तसा असणारी त्या ठिकाणी अवस्था ह्या वालीची एका बाणाने त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे प्रभू रामचंद्र असणारे बोलता. हा
महिषासुराचा ज्येष्ठ सुत दुदंबी नाम महिषा ती विख्यात युद्धा लागी परमउदित विचरत ती लोकी.
हा ए त्या ठिकाणी अस्त्र म्हणले कोण अरे महिषासुराचा असताना मुलगा त्या ठिकाणी, महिषासुराचा मुलगा असताना म्हणजे दुदुंबी, आणि त्याच्यावरचा वधा करता गेलेला आहे. त्याचा जसा वध केला तस म्हणजे या ठिकाणी असताना गेले. कोण सांगतोय? सुग्रीव राजा सांगतो. त्या ठिकाणी वधाला गेला, तो विवरात असताना घुसला घुसला पण त्या ठिकाणी असताना पुढे काय सांगता?
दुदुंबी जावनी पाताळाची युद्ध मागे वरुणा पासी, तेने धाडले हे माद्री पासी, जाय त्याचे युद्ध करी.
पाताळात हा ए पण त्या ठिकाणी असताना अरे या दुदुंबीनं अस्त्र म्हणजे काय केलं?
कॅशियर बाबासाहेब मुंडे, सचिव कोंडराम मराठवाड.
वाळी.